हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवसांनी आज मी व्हिडिओ शूट करते. त्याचं कारण असं होतं की मिस्टरसुद्धा घरात असायचे आणि असं व्हायचं की एडिटिंगच्या वेळी ते असायचे किंवा कुठे ना कुठे असायची मी, खूप क्राऊड असायचा, त्यामुळे एडिटिंग पण मला काही करायला जमत नव्हती आणि असंच काहीसं कारण आहे. तर असो, व्हिडिओ टाकणं मी काही बंद करणार नाही आहे, चालूच राहतील ते. तर बरेचसे मला असे कमेंटसुद्धा आले होते की व्हिडिओ का नाही येत आहे म्हणून, त्याचं कारण हे असंच काहीसं होतं. तर शिमग्याचा व्हिडिओ मी टाकला होता, हो टाकला होता. त्याच्यानंतर मला वाटत नाही मी टाकला आहे म्हणून. तेच लहान मोठे व्हिडिओ ते पोह्यांचे वगैरे टाकले असतील ते बस तेवढंच, त्याच्यानंतर नाही टाकलं आहे मी. तर मी आता असं झालं आहे ना की बऱ्याचशा गोष्टी मला घरामध्ये घ्यायच्या आहेत, सो त्याच्यासाठीच जा ये चालू असते, हे ते जा तिथे जा. आता मी सगळ्या गोष्टी सांगणार नाही आहे, जर नशिबात असेल त्या गोष्टी आल्याच माझ्या आयुष्यामध्ये तर मी तुम्हाला ते पुढे पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. तुम्हाला शेअर नाही करणार तर कुणाला करणार ना, मी ते व्हिडिओमध्ये सांगेनच पुढे पुढे. तर आता माझ्या घरात सगळं आहे, सगळं आहे, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसतंच प्रत्येक व्हिडिओमध्ये. आता नाही आहे ते फक्त माझ्याकडे बेड नाही आहे. आणि हे मागे तुम्ही बघताय, जेव्हा मी ह्या घरात पहिल्यांदा आली होती ना तेव्हा मी हे मेशोवरून मागवलं होतं. 600-700ला मी हे मागवलं होतं कपाट, कारण माझ्याकडे कपाटच नव्हतं काही ठेवायला, कपडे वगैरे ठेवायला काहीच नव्हतं माझ्याकडे, बॅगेत कपडे असायचे, त्यामुळे मी हे इमर्जन्सीसाठी मागवलं होतं. तरी ह्याने आता 1.5 वर्ष काढले, ते तरी अजून किती दिवस काढणार आहे ना, 600 रुपयाची वस्तू. तर आम्ही बेडसुद्धा आज बघितला आहे आणि छोटासा शोकेससुद्धा बघितला आहे, 4 रॅकचा, 4 खणाचा, मस्त आहे लाकडाचा. तर बघू, पैशाचं काम झालंच तर मी घेणार आहे, लगेच घेणार आहे ऑन the spot जाऊन, कारण मला ती गोष्ट आवडलेली आहे भरपूर आणि मी ती काही घेतल्याशिवाय थांबणार नाही आहे, घेणारच मी ती. तर असं आहे. आणि जेव्हा मी घेईन तेव्हा मी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच. तर मी तुम्हालाच सांगावं लागणार आहे ना, कारण तुमच्याशिवाय मी कुणाला सांगूच शकत नाही, कारण यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही एक माझ्या लाईफचा बोलतात ना एक पार्ट आहे. सो असो, तो एक वेगळा पार्ट आहे, घेईल तेव्हा घेईल ती गोष्ट मी. तर बांगड्या मी कमी केल्या होत्या लास्ट व्हिडिओमध्ये बोललेली. आणि विषय असा झालेला, मी गावी जात होती शिमग्यासाठी. लोकं सणाला बांगड्या घालतात, तर मी कमी केल्या होत्या त्या बांगड्या. आणि घरातून निघताना मला वाटत होतं की काहीतरी कमी आहे, बट सॉरी, काहीतरी कमी आहे म्हणून. जेव्हा मी गेली आमच्या इथे म्हणजे मेन रोडला मार्केटजवळ, तेव्हा मी लोकांच्या हातात बघते, मुंबईवरून येणाऱ्यांच्या बायकांच्या हातात बांगड्या दिसत आहेत, माझ्या हातात काहीच नाही. मग पुन्हा मी तिथे अशा वेगळ्याच बांगड्या भरल्या आहेत. या रेशमीमध्ये आहे ना, डार्क ग्रीन आहेत, या भरल्या मी एक एक डझन. तर त्या आली पुन्हा 8 दिवसांनी मी ते काढले आणि एक एक कडे घातले. कारण गरमीने असा विषय आहे ना की हाताला ही बांगड्या खूप अशा फिटिंग राहतात आणि त्या मला अजिबातच आवडत नाही. सो म्हणून. आणि कपाट पण साफ करून झालेलं आहे माझं क्लीन. मशीनवर पण काही कपडे नाही आहेत, सगळं जिथल्या तिथे आहे. फक्त आता ह्याचे बंदोबस्त करायचा आहे ह्या कपड्यांचा. तुम्ही आताही बघू शकता इथे खूप असे विचित्र कपडे आहेत, हे खूपच विचित्र आहेत. तर एकदा का तो शोकेस आणि बेड घेतला ना, मी सुद्धा मोकळी झाली. आणि मी काही एक गोष्ट आता सांगणार नाही आहे, ती जेव्हा होईल तेव्हा होईल. असो होईल असं वाटतं. आपण लोकांचं चांगलं करतो म्हटलं तर आपलंसुद्धा चांगलंच होणार आहे. आणि माझ्या नवऱ्याची बोलतात ना, माझ्या मिस्टरांची पुरेपूर मेहनत आहे बिचाऱ्यांची. हा, एखाद्या व्यक्तीबद्दल जरी चुकून माझ्या मनात जरी वाईट आलं ना, तरी मला ते सांगतील, दीपांजली हे असं नाही आहे म्हणून ना, हे चुकीचं आहे, ते बरोबर आहे, असं ते मला सांगतील. या गोष्टीमध्ये ते माझ्यापेक्षा खूप बेटर आहेत, खूप आहे, होते आहे आणि मला वाटतं याच्या पुढेही ते तसेच राहतील. तर माझ्यामुळे त्यांचं बोलतात ना आनंद थांबणार नाही आहे, देव थांबूही देणार नाही आहे. सो जी त्यांची इच्छा आहे ना, देव करो आणि लवकरात लवकर पूर्ण हो. काय असेल मला कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. तर कसे वाटत आहेत माझे व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आणि मी खरंच सॉरी बोलते एकदा, पुन्हा एकदा. आता मी पुन्हा मुंबईकडे जाणार आहे. येतील व्लॉग, त्यात काही विषय नाही आहे. एडिटिंग वगैरे हे असतानासुद्धा करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कसं व्हॉइस ओव्हर देताना मग थोडा प्रॉब्लेम होतो. TV चालू असते, ते काही ना काहीतरी बोलणार, मांजरं असतात. सो असा विषय आहे. तर चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी पटकन जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला येतील.